Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि सकाळीच Ishaan स्कूलला गेला होता. रिवला मात्र सुट्टी होती. माझंही आवरलं होतं, घरातली कामं मी आवरून घेतली होती. स्वयंपाकात मात्र साधा सिंपल असं पुलिओगिरी राईस मी बनवलेला होता आणि आवरल्यानंतरच लगेचच निघणार होते मी मार्केटला जाण्यासाठी. पण इतक्यातच एका फ्रेंडचा फोन आला आणि रिवला बोलवलं होतं तिने जेवण करण्यासाठी. मुंज जेवण असं काहीतरी होतं, तर तेच जेवणासाठी रियानला घेऊन गेले. 15 ते 20 मिनटं तिच्याकडं जाऊन आल्यानंतर ना मग परत आम्ही बस पकडली आणि मार्केटसाठी निघालो होतो. तर त्याचाच तो टिक्का तिने जो लावला होता ना, तर तोच रियान इथं काढतोय. त्याला आवडत नाही म्हणे, म्हणून त्याचं चाललेलं की मम्मा मला आवडत नाही, आता मी काढतो, माझं <laughs> झालंय काम. तर मी त्याला म्हणत होते की अरे बाप्पाचं आहे राहू दे, पण तो कसला ऐकतोय. त्याने जेव्हा ते पूर्ण काढलं ना, टिक्का पूर्णपणे काढला ना, तेव्हाच तो शांत बसला.
रिऊने तो.
नाही तर त्याचं डोकं <laughs> म्हणजे तिथं चालू होतं की हां मी काढतोय काढतोय मम्मा मला आवडत नाही आता, असं काहीसं. तर आता रियाने टिक्का वगैरे काढला ना, आता आम्ही निघालो होतो मार्केटला जाण्यासाठी. मार्केटला जायचं कारणही तसंच असतं की फ्रेश भाजीपाला भेटतो. बसमध्ये बसलोय पण रियान मात्र शांत बसत नाही आहे. त्याला ती विंडो ओपन करायची होती <laughs> बसमधली, जी की शेजारच्या काकांनी केली असं मला म्हणत होता. तो पिंक शर्ट घातलेले काका आहे ना, त्यांनी ओपन केली, मग तू पण कर. पण ओपन केली ना, खूप जास्त थंड हवा येत होती म्हणून मी लगेचच क्लोज केली. थोडाच वेळ त्याने बघितलं आणि थंड हवा असल्यामुळं ती बंद केली. ऑलमोस्ट त्यानंतर ना आम्ही पोहोचलो होतो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर ना रियानला घेऊन आणि जे काय आपण भाजी वगैरे घेतो त्याच्या पिशव्या सांभाळत मला रियानला घेऊन पुढं नेणं ना खरंच खूप जास्त अवघड असतं. आणि जेव्हा मुंज जेवणासाठी रियान गेलं होतं ना सकाळी, तर त्याला 10 रुपये मिळाले होते आणि त्या 10 रुपयाचं त्याला खायचं होतं कॉटन कँडी, शुगर कँडी काय म्हणतात ते, त्याने खाल्ली. आणि नंतर ना हात वगैरे खूप चिकट झाले होते म्हणून एका ठिकाणी ना आम्ही थांबून त्याचे हात धुतले, त्याने पाणी वगैरे पिलं आणि नंतर ना मग जो काय राहिलेला रिमेनिंग भाजीपाला होता तो घेतला. रियाने खूप जास्त त्या मानाने हेल्प करतो तो मला, थांबून म्हणजे थांबतो वगैरे, चालतो. त्याच्यामुळे मला खूप जास्त हेल्प होऊन जाते की बाबा मी ॲटलिस्ट बाजारच्या किंवा ज्या भाजीपाल्याच्या पिशव्या असतात ना, तर त्या मी घेऊ शकते. तो काय म्हणजे जास्त असं बोलत नाही की मम्मा मला उचलून वगैरे घे किंवा काय. हीच गोष्ट मला खूप जास्त आवडते रियानची. आणि तो मला सपोर्ट करतो ना खरंच, म्हणूनच माझं शक्य होतं बाजारात जाणं आणि फ्रेश असं भाजीपाला घेऊन येणं. त्यानंतर ना मला एक रिऊची घरी आले, थोडंसं भूक लागली होती म्हणून खाल्लं आणि नंतर ना फ्रेश वगैरे झाल्यानंतर नाही ना रियूची एक ॲक्टिव्हिटी करायला घेतली. अजूनही ईशानला घ्यायला मला वेळ होता म्हणून म्हटलं चला तेवढ्या वेळाचा तरी थोडासा सदुपयोग करावा आणि रियांची जी ॲक्टिव्हिटी करायची तर त्याचीच मी इथं तयारी करते आहे. तर हे जे काय राऊंड शेप होते ना, तर मग राऊंड असा माझ्याकडं काय कुठं काय शोधू, तर एक डब्बा घेतलेला, त्या डब्याचाच आकार मी राऊंड असा करून घेतला आणि सर्व एकत्रच मी ते कट केल्यामुळं काय झालं ना, खाली काही जे होते तर ते कमी जास्त असे झाले होते, व्यवस्थित असा गोल शेप झाला नव्हता. म्हणून मग मी परत एकदा आता काय शोधू काय म्हणून आहे ना एक कप घेऊन आली आणि तोच कप यूज करून आहे ना राऊंड जो काय पहिल्यांदा जे मी कटिंग केलं होतं राऊंड शेपमध्ये तर त्याचाच व्यवस्थित एक एक म्हटलं कट करावं, जेणेकरून थोडासा व्यवस्थित आणि ॲक्युरेसीसुद्धा आली पाहिजे. नाही तर आहे ना कोण कमी कोण जास्त असं व्हायला नको. जेवढं आपण छान करू अट्रॅक्टिव्ह तेवढंच ते छान दिसेल असं. म्हणून मग जो डब्याचा साईज होता ना त्यापेक्षा छोटा हा कपाचा होता, तर त्याच राऊंड शेपवरती मी हा कप ठेवून एक एक असं ते कट करून घेतलं. अजून मला वेळ होता त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं. आणि रियांचंही चालू होतं, मम्मा मला गार्डनमध्ये घेऊन चल, पण लगेचच गार्डनमध्ये घेऊन जायचं कारण की शक्य नव्हतं. मला जायचं होतं इशूला घ्यायला आणि मग त्यानंतर न म्हटलं तर ठीक होतं. म्हणून मग आता माझं तर इथं चालू आहे, रियांचंही तर की गाड्या वगैरे खेळणं सुरू होतं आणि मला थोडंसं रियांला बिझी ठेवायचं आहे असं मला वाटतं, जेणेकरून तो काहीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करेल आणि तोही बिझी राहील, जरा मोबाईलपासून दूर राहील असा माझा हेतू आहे. म्हणून मग आहे ना ही ॲक्टिव्हिटी त्याच्यासाठीच की थोडंसं त्याला एंटरटेन होईल, वेगळं काही चेंजेस. तसं तर तो गाड्या वगैरे खेळतच असतो आणि कधीच खूपच जास्त त्रास द्यायला लागलं तर फोनसुद्धा पाहत असतो. म्हणून म्हटलं चला हे वेगळं रोज एक ट्राय त्याच्यावरती करावं. तर आज हा पहिलाच आमचा ट्राय होणार होता की रियांकडून काहीतरी ॲक्टिव्हिटी करून घ्यायची आहे. कलर तो बऱ्यापैकी आयडेंटिफाय करतो, मॅचिंग वगैरे करायचं, काहीतरी वेगळं करायचं, म्हणूनच मी ही ॲक्टिव्हिटी रिओकडून करून घेणार आहे. आणि आता आहे ना तो मला इथं दाखवत होता, मम्मा बघ ना ह्या दोन गाड्या एकदम सेम टू सेम आहेत. तर ह्या दोन्ही येलो कलरची कार आणि ही ब्ल्यू कलरची कार रियानला आणि ईशानला, एक रियानला मिळालेली आहे ही ब्ल्यू कलरची बड्डेला आणि जी येल्लो आहे तर ती ईशानला भेटलेली आहे. तर बऱ्यापैकी म्हणजे रियान ईशान ठेवतात खेळणे, पण हल्ली हल्ली ना काय काय एक एक पार्ट रियान काढणार, फेकणार इकडं तिकडं, असं काहीसं रियानचं चालू असतं. कोणत्याही टॉयचं त्याचं तेच चालू असतं. आता रिया इशूला घेऊन आले आणि त्याचीच हेल्पने ना मी बाकी ड्रॉ केलं होतं, जे काही पिक्चर मला ड्रॉ करायचे होते ते. तर आता इथं रियानकडून आम्ही मॅचिंग करून घेणार होतो. तर ग्रीन कलर कशासाठी आहे, येल्लो कशासाठी आहे, रेड कशासाठी आहे आणि ऑरेंज जो काय पर्पल कलर आहे तर तो कशासाठी आहे, पर्पल कलरचं काय असतं, हे असं त्याला मी सांगितलेलं आणि त्याच्याकडूनच नंतर हे मॅचिंग मी करून घेणार होते. आता रियानलासुद्धा ते स्टिक करायचं होतं. रियान असं म्हणत होतं की मम्मा ती माझी ॲक्टिव्हिटी ना, तर मी स्टिक करणार, मी सगळं करणार. अरे म्हटलं पुढचं तुला सर्व करायचं आहे, दादाला थोडंसं करू दे. पण रियान मात्र खूप ऐकणारा नसतो. मग तो शेवटी त्यांनी एक स्टिक केलंच लास्ट जे राहिलं होतं रेड कलरचं आणि नंतर ना मॅचिंग करून झाल्यानंतर ना आता याचं कलर करणंसुद्धा स्टार्ट झालं होतं. पण इथं मला असं वाटतं की रियानच्या हातात मी क्रेयॉन्स द्यायला पाहिजे होते, कारण की तो इतकं जास्त प्रेस करत होता ना, जे काय पुढचा पॉईंट होता ना पेनचा, तर तो आत गेलेला. मग आता <laughs> नेक्स्ट टाईम जेव्हा जी काही ॲक्टिव्हिटी असेल तर ती मी रियानकडून नक्कीच क्रेयॉन्स कलरनेच करून घेईल. आता इथं माझं किचन वगैरे आवरलेलं होतं सकाळी, जसं की मी बाजारात गेली त्यावेळेस. पण आता मात्र हा सर्व काही जे काय भाजीपाला वगैरे घेऊन आली आहे, तर आता परत एकदा खूप जास्त पसारा होणार होता. आणि मी इथं तुम्हाला ही भाजी दाखवते जी की आज मला सर्वात जास्त महाग वाटली, की हा जो कढीपत्ता आहे ना तो 20 रुपयांना मिळालेला. म्हणजे नेहमी ना 5 ते 10 रुपये, 10 रुपये खूप जास्त झाले, 5 रुपयाचा सुद्धा ते लोकं देतात. पण आज असं झालंच नाही की त्यांनी 5 किंवा 10 रुपयाचा दिलाय कढीपत्ता, डायरेक्टली 20 रुपीजच त्यांचे <laughs> एक फिक्स रेट की हां 20च रुपये असणार, कमी जास्त काही होणार नाही. म्हणून मला सर्वात जास्त महाग वाटलेली भाजी म्हणजे आजचा हा कढीपत्ता होता. बाकी नॉर्मल होतं, जे की 50 रुपये किलो वाटाणे वगैरे किंवा जे कॅरेट होते ते 40 रुपयेच किलो भेटलेले. बाकी जे काय होते ना रेट ते ओके होते, म्हणजे नेहमी असतात तसे. फक्त एकाचाच भाव जास्त होता, तो म्हणजे हा कढीपत्ता. माहीत नाही का, पण स्कूलजवळसुद्धा एक आंटी येते विकायला, तर तिच्याकडंसुद्धा खूप जास्त महागडा असतो. तर आता हे ज्या काही फळभाज्या होत्या ना त्या मी सर्व वॉश करून ठेवल्या होत्या आणि बऱ्याच दिवसांनी मला शेवग्याची शेंगसुद्धा मिळाली होती, कारण की 2-3 आठवडे झाले बाजारात जेव्हाही आम्ही गेलो ना त्यावेळेस शेवग्याच्या शेंगा बिलकुलही नव्हत्या आणि ज्या ठिकाणी होत्या तर त्या खूप जास्त महाग होत्या की आपण 1-2 शेंगासुद्धा अशा घेऊ शकत नाही, इतकं जास्त महाग होती, म्हणून तर काही घेतल्याच नव्हत्या. आता जवळजवळ महिना होऊन गेला की शेवग्याची भाजी वगैरे काही बनली नव्हती, पण आज मात्र मला फक्त ते 20 रुपयामध्येच शेंगा मिळाल्या होत्या. छोटे छोटे होत्या पण 20 रुपयांमध्ये मिळून गेल्या होत्या. आता कोथिंबीर वगैरे इतकी सुंदर होती ना, खूप जास्त छान होती, एकदम फ्रेश होती. आणि हा फ्रेश भाजीपाला जेव्हाही मी घरी घेऊन येते, म्हणजे आज मार्केटमधनंच नाही पण बाकीही कधी हे पण जेव्हा घरी घेऊन येतात ना तर त्यावेळेस लगेचच मला निवडून ठेवायला खूप जास्त आवडतं, कारण की ते फ्रेश आपण छान व्यवस्थित असं निवडलंसुद्धा जातं आणि बाकी फ्रीज वगैरे आपण क्लीन करून पटकन त्यामध्ये ठेवून दिलं तर जास्त पसारा वगैरे होत नाही, भाज्याही खराब होत नाही म्हणून.
आणि हे जे काही कोथिंबीर वगैरे आहे ते तर शक्यतो मी वॉश करून नाही ठेवत. कधी वाटलंच की हां आता ठीक आहे वॉश करू शकते, तर वेळ असेल तर करतेही, नाही तर मग जेव्हा ऑन the spot मला भाजी वगैरे बनवायची असते ना तर त्याच वेळेस मी वॉश करून घेत असते कढीपत्ता म्हणा किंवा कोथिंबीर वगैरे. तर ह्या गोष्टी. आणि जे काय मेथी वगैरे घेतलेली असते ना तर त्याची भाजी, मेथीची भाजी माझी ज्या दिवशी घरी येते ना मेथी त्याच दिवशी बनते, कारण की फ्रेश फ्रेश असलं म्हणजे छानही लागतात, म्हणून जास्त काही ठेवत नाही. नंतर न ठेवले 1-2 दिवस झाले तर काही पानं वगैरे खराब होतात, पिवळे वगैरे पडून जातात. तर ते आणखीनच कमी म्हणजे व्हायला नको क्वांटिटी, जी काय आहे भाजी तर ती कम्प्लिटली यूज झाली पाहिजे. तर आणि सर्वात जास्त मला लागणारा घरात भाजी म्हणाल तर कोथिंबीर खूप जास्त लागते. प्रत्येक भाजीत माझी कोथिंबीर असतेच. जो काय भाजीपाला वगैरे होता तो सर्व मी व्यवस्थित क्लीन निवडून वगैरे ठेवला. क्लिनिंग वगैरे चालूच होतं, ऑलमोस्ट डन होत आलेलं तेव्हाच हे आज घरी आलेले आणि लगेचच मग आवरून वगैरे आम्ही बाहेर पडलो. बाहेर म्हणजे बरेच दिवस झाले काय आमचा फॅमिली अशी राऊंड फॅमिली ट्रिप म्हणाल किंवा राऊंड म्हणाल असा झालाच नव्हता. तर चला म्हटलं आज थोडंसं राऊंड मारून येऊयात, कारण की खूप दिवस झालं रिया आणि Ishaan कंटाळून जातात की फक्त घर घर स्कूल, म्हणून म्हटलं चला राऊंड मारून येऊयात. हे सुद्धा लवकर आले होते आणि इव्हिनिंगच्या वेळेला इतकं सुंदर असं वातावरण होतं, खूप छान वाटत होतं, म्हणून थोडंसं जास्तच मी इथं शूट केलेलं आहे. त्यानंतर पोहोचलो बर्गर किंगमध्ये. तर रियान आणि Ishaan ला बर्गर वगैरे खायची होती किंवा आम्हीच घेऊन गेलेलो, तर ती खाल्ल्यानंतर ना परत सूर्या सिटीमध्ये काहीतरी इव्हेंट आहे म्हणूनच हे इथं इतकं छान असं डेकोरेशन केलेलं दिसते. चला तर आतमध्ये जाऊन पाहूयात की काय आहे, म्हणून आतमध्ये गेलं तर छान म्हणजे इथून तिथून आहे ना असं काहीतरी बॅनर म्हणा पोस्टर म्हणा लावलेले आणि त्यामध्ये ना सर्व काही कन्नडामध्ये लिहिलेलं होतं. तर आम्हाला इथं काही समजलं नाही की काय चाललंय इकडं, कशासाठी हे सर्व डेकोरेशन आहे. या रोडवरती बऱ्याच वेळा आमची चक्कर होत असते, बऱ्याच वेळा आहे ना आम्ही फिरत असतो या रोडवरती. आणि जाता जाताच हे ना कार्पेटवाला एक मनुष्य होता, तो आहे ना कार्पेट म्हणजे विकायलाच होते. तर हे पहिलंच जे कार्पेट होतं ना तर ते सेम माझ्या घरात जसं आहे तसंच होतं आणि त्याची प्राईस आम्ही विचारली तर त्याने 1900 अशी काहीतरी सांगितली. अशाच किमतीचं आम्ही ते घेतलेलं, फक्त म्हैसूर रोडला घेतलं होतं आणि आता हा इथेच होता. पण अजूनही ओके आहे, म्हणजे कार्पेट इतकंही काही फेकण्यालायक नाही आहे, म्हणून म्हटलं नाही नको, जेव्हा गरज पडेल त्यावेळेस आपण नक्कीच घेऊया. आणि जसं जसं आतमध्ये येत होतो ना तसं तसे हे पोस्टर असे लागलेले होते, त्यामध्ये जरा कन्नडमध्ये लिहिलेलं असल्यामुळं आम्हाला इतकं समजलं नाही की हे नेमकं कशासाठी आहे किंवा काय आहे. म्हणून चला पुढे जाऊन पाहूयात की काय आहे काय नाही. तर आम्हाला खरं तर काही समजलं नाही की हे कशासाठी आहे किंवा काय. तर इथे ना बाजूलाच छान असं स्टेज वगैरे होतं, मस्त असं डेकोरेशन चाललं होतं म्हणून येऊन पाहतोय. एक म्हणजे छान असं ग्राउंड इथं तयार केलं आहे आणि तिथं होत्या कबड्डीच्या मॅचेस. तर खूप वेळ म्हणजे असं वाटत होतं थांबावं की नाही थांबावं, कारण की मॅच काय अजून सुरू झालेली नव्हती. त्यांचं ते मैदान वगैरे आखणं चालू होतं. मग कधी सुरू होणार आणि किती वेळ सुरू म्हणजे किती वेळ लागेल याचा अंदाज नव्हता. मग थांबू की नाही थांबू आणि अजून वेळ होता, तर म्हटलं चला थोडंसं थांबून पाहूयात की एखादी तरी मॅच होऊन जाऊया. तर मग आम्ही जरा 10 ते 15 मिनटं वेट केला आणि त्यानंतरनं ह्यांच्या मॅच ऑलमोस्ट सुरू होणारच होत्या. तेव्हा म्हणजे असं वाटलं की हां सुरू होणार आहे. तसंही हे कन्नडमध्ये बोलत असल्यामुळे इतकं काही समजत नाही की काय बोलताय किंवा काय नाही. पण आम्ही मात्र तिथे जाऊन बसलो आणि छान असं बसायलासुद्धा होतं, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं. आता दोन्हीही टीम आल्या होत्या. आता ही कुठली टीम ती कुठली टीम किंवा काय कुठून हे काहीही माहीत नाही. जस्ट जायचं आणि एन्जॉय करायचा मॅच, ती जी काय मॅच चालू आहे ती एन्जॉय करायची. तर आता ही तुम्ही पाहू शकता समोर ही इकडच्या साईडची जी टीम होती ना ही थोडी वीक होती आणि ती जी दुसरी दिसतीये ना ही तिथं थोडी स्ट्रॉंग होती. जसं जसं आम्ही मॅच पाहत गेलो तसं तसं कळालं की कोण वीक आहे आणि कोण स्ट्रॉंग. आता मॅच म्हटलं किंवा कॉम्पिटिशन म्हटलं तर ह्या गोष्टी तर होतच राहतात. थोडंफार कमी जास्त, कोण हरणं कोण जिंकणं हे सर्व काही असतं. तर असं काहीसं. तर 1-2 राऊंड मारल्यानंतर ना थोड्याच वेळात मॅच आता सुरू होणार होती. खरं तर खूप जास्त म्हणजे असं नाही का एन्जॉयबल मोमेंट होता हा. आणि बऱ्याच दिवसांनी म्हणजे कॉलेज संपल्यानंतर ना आता पहिल्यांदा ही मी मॅच वगैरे पाहते. तसं तर काय असं दुसरा योग येत नाही की आपण कुठं जात पण नाही मुलांच्या स्कूलमध्ये. रियान Ishaan अजून छोटे आहेत, त्यांच्या तर अशा काही कबड्डीच्या वगैरे मॅचेस होणार नाही आहे. त्याच्यामुळं मग चला म्हटलं थोडं इथं बसून पाहूयात. असं काही तिकीट पण नव्हतं आणि काहीच नाही, तर जस्ट बसायलासुद्धा छान जागा होती, वेळ पण होता आणि हाच वेळ आम्ही इथं युटिलाइज केला. इथं बसून आहे ना ह्या मॅचचा आनंद घेतला आहे.
जवळजवळ एक तासभर आम्ही त्या ग्राउंडवरती टाईम स्पेंड केला, मॅच वगैरे पाहिली आणि त्यानंतर ना आता निघालो होतो घरी, कारण की आता जास्त थंडीसुद्धा वाजणार होती, कारण की बऱ्यापैकी अंधार पडायला लागला आणि अजूनही हे थंडीचे दिवस आहे, त्यामुळं गाडीवरती तर खूप जास्त थंडी जाणवते. म्हणून म्हटलं चला लवकरात लवकर जाऊया. आणि खरंच खूप जास्त थंडी वाजली, खूप जास्त थंड होतं वातावरण. आणि आता घरी जाऊन येणं स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचं होतं, म्हणून आम्ही लगेचच निघालो. जवळजवळ 7 वगैरे वाजले असतील. आणि घरी गेल्यानंतर ना आज बनवली होती शेपूची भाजी, चपाती आणि थोडासा रायता. आणि त्यानंतर ना असा होता आमचा हा दिवस. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.